नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना दिवसा 10 तास वीज पुरवठा केला जाणार आणि दरवर्षी विजेचं बिल कमी होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वर्धा दौऱ्यात आश्वासन. दावोस दौऱ्यानंतर महाराष्ट्रात 7 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आल्याचा दावा. पुढील 4 दिवस वादळी वारा आणि मेघगर्जनेसह वळीव पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रात उष्णतेची लाट येण्याची चिन्ह. शेतीची राखण करताना गव्यानं धडक दिल्यानं 56 वर्षीय शेतकऱ्याचा विहिरीत पडून मृत्यू. शाहूवाडी तालुक्यातील नांदारीतील दुर्घटना. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत खंडोबा तालीम मंडळाचा विजय. विजेत्या खंडोबा संघाला 2,31,000 रुपये तर उपविजेत्या बुधवारपेठ संघाला 1,31,000चं बक्षीस. आणि संस्कार आणि संस्कृतीची जोपासना करणाऱ्या खेळघरचा झाला सामूहिक वाढदिवस साजरा. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या खेळघरमध्ये 2200 मुलांचा सहभाग.